Praise the Lord. मंडळीतील स्त्रियांविषयी आजचा हा विषय आहे, वुमन इन the church. आणि तीमथ्याला पहिल्या पत्राचा अभ्यास करीत असताना आज आपण दुसऱ्या अध्यायाच्या 9व्या वचनापर्यंत पोहोचलो आहोत. आणि आजचा शास्त्रभाग आहे पहिले तीमथ्य 2:9-15. आता हा विषय मंडळांचं, स्त्रियांमध्ये मंडळांचा रोल किंवा भूमिका हा एक संवेदनशील विषय आहे, वादग्रस्त विषय आहे. कारण आजकाल आपण पाहतो की स्त्रिया पाळक होत आहे, स्त्रिया संदेष्ट्या होत आहे, स्त्रिया प्रेषितही होत आहेत. आणि हे कितपत योग्य आहे, कितपत शास्त्राला धरून आहे, हे आपण त्याच्या वचनातून पाहूया. बरेचसे प्रश्न आहेत की स्त्रिया मंडळीचं पाळकपण करू शकतात का, संदेष्ट्या होऊ शकतात का, प्रेषित होऊ शकतात का, उपदेश करू शकतात का, किंवा bible टीचिंग देऊ शकतात का? आणि याच्यावर वेगवेगळ्या चर्चेचे वेगवेगळे मतं आहेत, पण पवित्र शास्त्र काय शिकवतं हे महत्त्वाचं आहे आणि हेच आज आपण पाहणार आहोत. आता तीमथ्याला पहिले पत्र पौलाने हे तीमथ्याला यासाठी लिहिलं की इफिस येथील जी मोठी मंडळी होती त्यामध्ये विधर्मी लोक होते, यहुदी लोक होते आणि त्या मंडळीची जबाबदारी आता पाऊल तरुण तीमथ्यावर सोपवत आहे. त्या मंडळीत वेगवेगळे प्रॉब्लेम होते, सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक, की वेगवेगळ्या प्रथा विधर्मी लोकांच्या त्या चालू ठेवायच्या का. यहुदीतून आलेल्या लोकांचा प्रश्न होता की नियमशास्त्र, शाबात, विधी हे परत पाळायचे की नाही. आणि या सर्व प्रश्नांचे उत्तरं आणि मिनिस्ट्री कशी करायची, सेवा कशी करायची हे पाऊल ह्या पत्रातून तीमथ्याला मार्गदर्शन करत आहे. आणि म्हणून पहिले आणि दुसरे तीमथ्याला पत्र आणि तीताला पत्र हे तीन पत्र हे सेवकांना, पाळकांना उद्देशून आहे की जे सेवक आहेत, पाळक आहेत किंवा जे सेवा करू इच्छितात त्यांना की सेवा काय असते, ती कशी करायची असते याविषयी आहे. आता दुसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला आपण पाहिलं की पब्लिक वर्शिप किंवा सामुदायिक उपासना यामध्ये काय करायला पाहिजे, कशा प्रकारे प्रार्थना करायला पाहिजे हे पावलाने सांगितलं आहे. पहिलं तीमथ्य 2:1-8 हे आपण मागच्या संदेशात पाहिलं. आणि आठव्या वचनात तो असं म्हणतो, माझी इच्छा आहे की प्रत्येक ठिकाणी पुरुषांनी म्हणजे पुरुष हे मंडळीचे प्रमुख आहेत. प्रभू येशूने 12 प्रेषित हे पुरुष निवडले. मंडळीची जबाबदारी ही पुरुषांना दिलेली आहे. मंडळीचे अध्यक्ष पाळक कोण होऊ शकतं ह्या विषयाचं जे क्वालिफिकेशन आहे, जे आपण पुढच्या आठवड्याच्या संदेशात पाहू, हे पुरुषांविषयी आहे. म्हणून तो म्हणतो की पब्लिक वर्शिपमध्ये 8व्या वचनात की प्रत्येक ठिकाणी पुरुषांनी राग व विवाद यांचा स्पर्श होऊ न देता पवित्र हात उंच करून प्रार्थना करावी. म्हणजे पब्लिक वर्शिपमध्ये, church सर्व्हिसमध्ये पुरुषांनी भक्तीचं लीडिंग करावं, पुरुषांनी पुढाकार घ्यावा, नेतृत्व करावं असं पौल सांगत आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्याला समजतं की स्थानिक मंडळीचं पुढारपण किंवा नेतृत्व हे पुरुषांकडे दिलेलं आहे, स्त्रियांकडे नाही. आणि मग आता तो स्त्रियांना लिहितो, वचन 9, तशीच माझी इच्छा आहे की, तशीच म्हणजे कशी की अगोदर जे काही भक्तीविषयी त्यांनी सांगितलं की प्रार्थना एकत्रित वादविवाद ना, तशीच तो म्हणतो आता स्त्रियांकडे वळतो की स्त्रियांनी स्वतःला साजेल असे अशा वेशाने आपणास भिडस्तपणाने व मर्यादेने शोभवावे. आता त्या काळातली संस्कृती वेगळी होती. इफिस येथील त्यांचे पेहराव, त्यांची वेशभूषा वेगळी होती. परंतु आता ते ख्रिस्ताकडे आल्यानंतर ज्यावेळेस एकत्रित येऊन भक्ती केली जाते church सर्व्हिसमध्ये, त्यावेळेस कोणते कपडे घालायचे, कोणता पेहराव, याविषयी तो त्यांना स्त्रियांना सूचना देत आहे. अगोदर पुरुषांना त्यांनी सूचना दिल्या की पुरुषांनी कोणासाठी कशा रीतीने प्रार्थना करावी, आणि मग आता तो स्त्रियांना सांगतो की त्यांनी स्वतःला साजेल असे किंवा शोभेल असे आपणास भिडस्तपणाने मर्यादेने शोभवावे. म्हणजे याचा अर्थ त्यांनी स्वतःला शोभवू नये, मेकअप करू नये वगैरे असं नाही, तर आपण भक्तीला आलेलो आहोत, देवाच्या भक्तीसाठी एकत्रित आलेलो आहोत, हे भान ठेवून त्यानुसार त्यांनी पेहराव करावा. आता मंडळीतील स्त्रियांविषयी हा आजचा विषय आहे. आणि 9 आणि 10व्या वचनामध्ये पहिला पॉईंट आहे स्त्रियांची वेशभूषा. पहिला पॉईंट वचन 9 आणि 10, स्त्रियांची वेशभूषा, the proper attire of woman. आणि वचन 11 ते 15 दुसरा पॉईंट, स्त्रियांचा दृष्टिकोन, the proper attitude. स्त्रियांचे ॲटिट्यूड किंवा स्त्रियांचा दृष्टिकोन कसा पाहिजे, वचन 11 ते 15 हा दुसरा पॉईंट आहे. हे दोन पॉईंट आज आपण ह्या शास्त्रभागातून पाहणार आहोत. तर पहिला पॉईंट वचन 9 आणि 10, योग्य वेशभूषा किंवा योग्य पेहराव, प्रॉपर अटायर.
आता याविषयी तो काय म्हणतो बघा. तशीच वचन 9, माझी इच्छा आहे की स्त्रियांनी स्वतःला साजेल अशा वेशाने आपणास भिडस्तपणाने व मर्यादेने शोभावे. शोभू नये असं नाही, पण भिडस्तपणाने व मर्यादेने, लिमिटमध्ये. ओव्हर मेकअप किंवा ओव्हरपणा करू नये, तर मर्यादेने शोभावे. मग तो हेअरस्टाईलबद्दल सांगतो. केस गुंफणे आणि सोने, मोते व मौल्यवान वस्त्र यांनी नव्हे. म्हणजे पेहराव हा चांगला, योग्य पाहिजे, आकर्षक पाहिजे, परंतु त्याच्यामुळे लोकांचं लक्ष आपल्याकडं वेधलं जाईल किंवा आपण इतरांपेक्षा वेगळे उठून दिसू हा हेतू नसावा. म्हणून तो म्हणतो भिडस्तपणे व मर्यादेने. आणि मग तो म्हणतो की सोने, रुपे व मौल्यवान वस्त्रे यांनी नव्हे, कारण त्या मंडळी सर्व श्रीमंत नव्हते, सर्वांनाच परवडत नव्हतं सोने चांदीचे दागिने घालणं. आणि मग काही स्त्रिया जर church ला आल्या दागिने घालून सोने रुपे, तर ज्या गरीब स्त्रिया आहेत त्यांना असं वाटेल, त्या दुःखी होतील, निराश होतील. म्हणून तर काही जणांना जेलेसी उत्पन्न होईल. म्हणून तो म्हणतो की सोने रुपे ह्या दागिन्याने नव्हे, तर मग भर कशावर घालायचा, तर सत्कर्मांनी शोभावे. 10 वचन. तर भर ड्रेस किंवा हेअरस्टाईलवर किंवा दागिन्यावर नसून कशावर असावं हे महत्त्वाचं आहे. आणि कोणत्या प्रकारचा पेहराव करायचा हे भिडस्तपणाचं, मर्यादेचं कसं आहे ते ज्याने त्यांनी ठरवायचं आहे. आता वेगवेगळ्या देशात व्हावे. म्हणजे पौल या ठिकाणी स्त्रियांनी स्वतःला शोभू नये, दागिने घालू नये असं नाही. आता काही church असं शिकवतात की स्त्रियांनी church ला येताना दागिने घालू नये. काही church मध्ये तर स्त्रियांना कंपल्सरी आहे की पांढरे साड्या, पांढरे ड्रेस घालायचे. पण असं शास्त्रात कुठेही लिहिलेलं नाही की पांढरेच कपडे घालून church ला यावं किंवा दागिनेच घालू नये. परंतु काही वचनं किंवा काही गोष्टींचं सैतानाने विपर्यास करून, विपरीत अर्थ लावून, ओढाताण करून त्या church च्या डॉक्ट्रिन किंवा प्रथा झालेल्या आहे आणि ते चालत आलेले आहे. ते म्हणतात की आम्ही आमच्या church मध्ये असं करतो, म्हणून तुम्ही तुमच्या church मध्ये काय करता, काय ड्रेस करता, त्याच्यापेक्षा पवित्र शास्त्र काय सांगतं हे महत्त्वाचं आहे. तर पहिली गोष्ट ही की पौल कशावर भर देतोय? सत्कर्माने, चांगल्या कर्माने, चांगल्या साक्षीने शोभवावे.
त्यांनी स्वतःला शोभू नये असं पौल म्हणत नाही, पण कशावर भर द्यावा हे सांगतो. पहिला पॉईंट. आणि दुसरा पॉईंट जो आहे 11 ते 15मध्ये स्त्रियांचा मंडळीमध्ये स्त्रियांचा योग्य असा दृष्टिकोन, स्त्रियांचा योग्य दृष्टिकोन, the proper attitude in the church of woman, the proper attitude of woman in the church, योग्य दृष्टिकोन. 11 वचनापासून बघा. स्त्रीने पूर्ण अधीनतेने स्वस्थतेत शिकावे. स्त्रीला शिकवण्याची आणि पुरुषावर धर्मीपण चालवण्याची परवानगी मी देत नाही, तिने स्वस्थ राहावे. आता ह्या वचनावर बराचसा वाद, बरेचसे चर्चा आणि बरेचसे वेगवेगळ्या चर्चेचे वेगवेगळे डॉक्ट्रिन आहे की स्त्रियांनी मंडळीत एकही शब्द बोलू नये किंवा स्त्रियांनी उपदेश करू नये किंवा टीचिंग देऊ नये. आता लक्षात घ्या की ह्या ठिकाणी ही सिच्युएशन काय आहे, ही कुटुंबात किंवा घरातली नाही, फॅमिलीतली नाही, तर चर्चमध्ये किंवा एकत्रित भक्तीला येताना, एकत्रित भक्ती करण्यासाठी जमलेले असताना पौल म्हणतो की स्त्रीने पूर्ण अधीनतेने स्वस्थतेत शिकावे. आता पवित्र शास्त्र असं शिकवतं उत्पत्ती 1:27 की स्त्री आणि पुरुष हे दोघेही देवाने त्याच्या प्रतिमेत निर्माण केलेले आहे. स्त्री आणि पुरुष हे दोघेही देवाची प्रतिमा आहे. आणि गलतीकरासपत्र 3:28 असं सांगितलेलं आहे की ख्रिस्तामध्ये स्त्री आणि पुरुष हा भेद नाही. ख्रिस्तामध्ये स्त्री आणि पुरुष हे समान आहेत, इक्वल आहे. गलेशियन्स 3:28, गलती 3:28. परंतु स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या भूमिका वेगळ्या आहेत. स्त्री आणि पुरुषांच्या भूमिका मंडळीमध्ये आणि चर्चमध्ये वेगळ्या आहेत, हे पवित्र शास्त्र शिकवतं. आणखी महत्त्वाचं हे की पवित्र शास्त्रामध्ये इफिसकरांस पत्र 5:21 ते 25 स्त्री आणि पुरुषाचं नातं म्हणजे पती पत्नीचं नातं हे देवाचं त्याच्या लोकांशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहे असं सांगितलेलं आहे. Male female relationship is a picture of divine and human relationship.
देवाचं जे त्याच्या लोकांशी असलेलं नातं, त्याचं प्रतीक स्त्री आणि पुरुषाचं नातं आहे विवाहाचं. इफिसकरांस पत्र 5 आपण वाचू. इफिसकरांस पत्र याचा 5वा अध्याय आणि वचनं 21 ते 25 या ठिकाणी पौल काय लिहितो आपण जरा पाहूया. इफिशियन्स 5 की स्त्री पुरुषाचं नातं किंवा पती पत्नीचं नातं हे देवाचं त्याच्या लोकांशी असलेल्या नात्याचं कसं प्रतीक आहे. बघा, इफिस 5:21 ते 25. ख्रिस्ताचे भय बाळगून एकमेकांच्या अधीन असा. बायकांनो, तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तशा आपापल्या नवऱ्याच्या अधीन असा, कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे तसा नवरा बायकोचे मस्तक आहे. बघा, मंडळी आणि नवरा बायकोचं नातं, church आणि पती पत्नीचं नातं याची तुलना केलेली आहे. तसेच ख्रिस्त हा शरीराचा तारणारा आहे. जशी मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहे तसे बायकांनीही सर्व गोष्टी आपापल्या नवऱ्याच्या अधीन राहावे. सर्व गोष्टी जरा अंडरलाईन करा. म्हणजे 24व्या वचनात तो परत मंडळीशी ख्रिस्ताचं असलेलं नातं म्हणजे देवाच्या लोकांशी, तुमच्या माझ्याशी ख्रिस्ताचं असलेलं नातं आणि पती पत्नीचं नातं हे ह्याच्यामधली तुलना तो करून सांगतो. हे कशाचं प्रतीक आहे? पती पत्नीचं नातं हे ख्रिस्ताचं त्याच्या लोकांशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहे. वचन 25, नवऱ्यानो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःचे तिच्यासाठी अर्पण केले तसे तुम्ही आपापल्या बायकोवर प्रीती करा. बघा, तो मंडळीचं उदाहरण देतो, ख्रिस्ताविषयी सांगतो आणि मग नवऱ्याने काय करायचं सांगतो. तो मंडळीबद्दल सांगतो, ख्रिस्ताबद्दल सांगतो आणि स्त्रियाने काय करायचं असं सांगतो. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजतं की देवाच्या मंडळीमध्ये ख्रिस्ताचं जे आपल्याशी नातं असतं त्याचं प्रतीक पती पत्नीचं नातं. Praise the Lord. यासाठी की तिला त्याने वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे. तर या ठिकाणी आपण पाहतो की पती पत्नीचं नातं हे ख्रिस्ताचं आपल्याशी नातं असल्याचं प्रतीक आहे. आणि मग प्रश्न असा आहे की फॅमिलीमध्ये हेड कोण, मुख्य कोण? आणि याचं उत्तर स्पष्टपणे करिंथकरांस पहिले पत्र याचा 11वा अध्यायात दिलेला आहे. पहिले करिंथ 11 आणि वचन 3 इथं पौल असं लिहितो, प्रत्येक पुरुषाचे मस्तक ख्रिस्त आहे, स्त्रीचे मस्तक पुरुष आहे. मस्तक म्हणजे हेड किंवा प्रमुख. स्त्रीचा प्रमुख पुरुष आहे आणि ख्रिस्ताचे मस्तक देव आहे. हे तुम्हाला समजावे अशी माझी इच्छा आहे आणि हे आज तुम्हाला समजावे ही माझी इच्छा आहे.
आणि ही ऑर्डर पौल सांगतो की ख्रिस्त, मग पुरुष, नंतर स्त्री आणि मुलं. म्हणजे पुरुष जर ख्रिस्ताच्या अधीन असला तर स्त्री आणि मुलं, पती पत्नी आणि मुलं पुरुषाच्या अधीन असतील. म्हणजे पत्नीने, स्त्रीने पुरुषाच्या अधीन राहावं आणि पुरुषाने ख्रिस्ताच्या अधीन राहावं, ही ऑर्डर आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्याला समजतं की कुटुंब प्रमुख स्त्री नसून पुरुष हा असतो पवित्र शास्त्रानुसार. आणि म्हणून जरी ख्रिस्तामध्ये स्त्री पुरुष हा भेद नाही, परंतु देवाची जी ऑर्डर आहे ती ही की स्त्रीने पुरुषाच्या अधीन असावे, पत्नीने पतीच्या अधीन असावे. आता याचं क्षेत्र तो सांगतो की कोणत्या बाबतीमध्ये किंवा कोणकोणत्या बाबतीत. दुसरा अध्यायाचं वचन 11 आणि 12, द रियाम किंवा क्षेत्र, कोणत्या क्षेत्रात स्त्रीने सबमिशन किंवा समर्पण करावे पुरुषाला. स्त्रीने पूर्ण अधीनतेने स्वस्थतेत शिकावे. वचन 12, स्त्रीला शिकवण्याची आणि पुरुषावर धनीपण चालवण्याची परवानगी मी देत नाही, तिने स्वस्थ राहावे. आता या ठिकाणी पौल church किंवा मंडळीबद्दल सांगतो आणि मंडळीबद्दल सांगताना तो म्हणतो मंडळीमध्ये स्त्रियांनी काय करावे, शांत स्वस्थ असावे आणि पुरुषांनी की ज्या मंडळी प्रमुख जो पुरुष आहे लीडरशिप, त्या लीडरशिपच्या अधीन असावे. आणि ही लीडरशिप किंवा मंडळीचं नेतृत्व पुरुषांना दिलेलं आहे. हे पहिले तीमथ्य 3:1-7 आणि तीताला पत्र 1:5-9 मध्ये सांगितलेलं आहे. पहिले तीमथ्य 3:1-7 आणि तीताला पत्र 1:5-9, म्हणजे दोन क्वालिटीज स्त्रियांच्या तो सांगतो. स्वस्थतेत शिकावे आणि पुरुषावर धनीपण चालवण्याचे. आता हे धनीपण कुठं? मंडळीमध्ये, की जो रोल मंडळी प्रमुखाची जबाबदारी, मंडळी चालवण्याची जबाबदारी जी पुरुषावर दिलेली आहे तिच्यावर स्त्रीने धनीपण चालवू नये असं या ठिकाणी सांगितलं. म्हणून पहिला पॉईंट रिगार्डिंग सबमिशन, पहिला पॉईंट काय? The realm of submission, समर्पणाचं क्षेत्र मंडळीमध्ये. नंतर हे समर्पण मंडळीमध्ये का करावं याचे कारणं तो सांगतो. कारणं वचन 13 आणि 14 मध्ये. कारण प्रथम आदाम घडला, नंतर हव्वा. तो म्हणतो की पहिल्याने पुरुष देवाने निर्माण केला त्याच्या प्रतिमेत आणि मग पुरुषापासून स्त्री निर्माण केली.
वचन 14, आदाम भुलवला गेला नाही तर स्त्री भुलून अपराधात किंवा पापात पडली. आता याचे दोन कारणं तो देतो की मंडळीत, देवाच्या मंडळीमध्ये स्त्रियांनी पुरुष नेतृत्वाच्या अधीन का राहावं. पहिलं कारण हे की the order of creation, निर्मितीचं जे ऑर्डर आहे, उत्पत्तीचा जो क्रम आहे, त्या क्रमामध्ये पहिल्याने पुरुषाला घडवलं, नंतर स्त्रीला म्हणून. आणि दुसरं कारण, ज्यावेळेस फळ खाऊन मानवजातीचं पतन झालं, ज्यावेळेस आदाम हवाने फळ खाल्लं आणि पापात पडले, ती ऑर्डरमध्ये काय झालं की पहिल्याने स्त्री पापात पडली, पुरुष नाही. दोन कारणं आहेत, परत एकदा ऐका. दोन कारणं की स्त्रियांनी पुरुषाच्या अधीन का राहावे. पहिलं कारण, देवाने अगोदर पुरुष घडला. दुसरी गोष्ट, पापात पडलं त्यावेळेस पहिल्याने पुरुष पडला नाही तर स्त्री पापात पडली. या दोन कारणासाठी आदाम भुलवला गेला नाही, वचन 14, स्त्री भुलून अपराधात पडली. आणि मग तिसरा पॉईंट तो म्हणतो की अशा रीतीने जर स्त्रियांनी समर्पण केलं, अधीन राहिल्या मंडळीमध्ये, जे पुरुषाचं नेतृत्व आहे ज्या मंडळीमध्ये त्याच्या अधीन राहिल्या, तर याचं प्रतिफळ त्यांना काय मिळेल. 15 वचनामध्ये प्रतिफळ आहे, 11 आणि 12 वचनामध्ये क्षेत्र आहे, कोणत्या क्षेत्रात अधीन राहावं. 13 आणि 14 वचनामध्ये कारणं आहे आणि 15 वचनात प्रतिफळ आहे, the reward. म्हणजे काय झालं की ज्यावेळेस फळ खाल्लं, ज्यावेळेस माणसाचं पतन झालं, त्यावेळेस हे जे रोल देवाने निर्माण केले होते की पुरुषावर स्त्रीची जबाबदारी होती. स्त्री निर्माण केल्यानंतर तिची काळजी घेण्यासाठी संरक्षण करण्याची जबाबदारी परमेश्वराने आदामावर ठेवलेली होती. म्हणजे आदाम स्त्रीचा हेड होता, प्रमुख होता, स्त्री त्याच्या अधीन होती हवा. पण पाप केल्यानंतर काय झालं की हे रोल स्त्री पुरुषाचे हे रिव्हर्स झाले, स्त्री पुरुषांची भूमिका उलट झाली. स्त्रीचा रोख देवाने सांगितलं तुझ्याकडे आहे, तुला कंट्रोल करण्यास आणि ती तुला कंट्रोल करण्यास पाहिजे, है ना. म्हणजे आफ्टर the fall किंवा पतन पावल्यानंतर, पापात पडल्यानंतर स्त्री आणि पुरुष यांची भूमिका ही परस्पर विरोधी झाली, उलट झाली, जे देवाचा क्रम होता त्याच्याप्रमाणे नाही. आणि याचे गंभीर परिणाम मानवजातीवर झाले, जे आज आपण भोगत आहोत, पाहत आहोत.
म्हणून ते परिणाम मंडळीमध्ये, चर्चमध्ये रिपीट होऊ नये म्हणून पाऊल सांगतो की हे स्त्रियांनी ध्यानात ठेवावं आणि पुरुषाच्या अधीन राहावं. कारण जर अधीन नाही राहिलं तर जे परिणाम एदेन बागेत घडले, रोल रिव्हर्स झाले, तसं चर्चमध्ये होऊ शकतं आणि चर्चमध्ये स्त्रिया बॉसिंग करून टेक ओव्हर करू शकतात आणि पुरुषावर धनीपण चालवू शकतात, जे आज आपण अनेक मंडळांमध्ये पाहतो, या शेवटच्या काळात घडत. आणि तिसरं कारण तो सांगतो की हे जर केलं तर त्याचं प्रतिफळ काय मिळणार. वचन 15, तथापि ती मर्यादेने विश्वास, प्रीती व पवित्रता यात राहिल्यास मुलांना जन्म देण्याचे योगे तिचे तारण होईल. म्हणजे तो शाप तिच्यावर आला की तू दुःखाने पुत्र प्रसवशील, त्रासाने डिलिव्हरी होईल. म्हणून आपण पाहतो सिझेरियन डिलिव्हरी कॉम्प्लिकेशन्स वगैरे. तर हा जो शाप स्त्रियांवर आला पापामुळे, तो त्या शापापासून ती मुक्त होईल जर ती अधीन राहिली तर. She will be saved from the curse. आणि ती मुक्त झाल्यानंतर काय करील की ती मर्यादेने विश्वास, प्रीती व पवित्रता यात राहिल्यानंतर, की तिने जर हे तिचा रोल ओळखला मंडळीमध्ये, देवासमोर काय आहे, स्त्रियांनी जर आपली भूमिका ओळखली की आपली भूमिका कुटुंबामध्ये काय आणि मंडळीमध्ये काय आहे, तर एदेन बागेत जे परिणाम झाले ते कुटुंबात होणार नाही आणि मंडळीत होणार नाही, हे पाऊल या ठिकाणी सांगतो. म्हणजे याचा अर्थ असा नाही की मुलं झाल्यानंतर स्त्रियांचं तारण होईल किंवा त्या स्त्रिया त्या शापातून मुक्त होईल असं नाही आहे. तर त्यांनी प्रभू येशूवर विश्वास ठेवल्यावर प्रभू येशू ख्रिस्ताच्या देवाच्या ह्या ऑर्डरप्रमाणे जर ते अधीन राहिले मंडळीत आणि कुटुंबात, तर हे होईल, हे पावलाला सांगायचं. आणि हे अशा प्रकारचं वर्तन स्त्रियांचं कुटुंबामध्ये असावं आणि मंडळीत असावं, हे पाऊल या ठिकाणी सांगत आहे. आणि ज्यावेळेस ते होईल त्यावेळेस भक्ती ही देवाच्या वचनानुसार होईल आणि देव त्याच्या आत्म्याने त्या कुटुंबात, त्या मंडळीत कार्य करू शकेल. तर आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या आठवड्यात church लीडरशिपचे काय क्वालिफिकेशन आहे, मंडळीचा प्रमुख पाळक कोण होऊ शकतो, ते होण्यासाठी काय लागतं शास्त्रानुसार, हे आपण पुढच्या संदेशात पाहूया. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. यावेळेस आपण प्रार्थना करू.